नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, तर मी घरी बसून काय करते आणि मी किती कमावते हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि घरी बसल्या बसल्या हा माझा जॉब आहे आणि मी घरी बसूनच हे करते. घरी बसून एक कॉलेज आहे आणि कॉलेजच्या समोर मी शॉप टाकलेला आहे. किराणा आणि जनरल, जनरल प्लस किराणा म्हणजे दोन्ही पण आहे. म्हणजे इथल्या गरजू मुला मुलींना ज्या वस्तू गरजेच्या आहेत किंवा ज्या वस्तू माझ्याकडे मागायला येत होते त्या वस्तू मी सगळ्या म्हणजे ठेवलेल्या आहेत.
कशाला?
आणि हे बघा, मी घरी बसूनच असते आणि घरी बसल्या बसल्या हे मी टाकलेलं आहे.
खाली उतर.
आणि आमचं मागच्या साईडलाच घर आहे आणि समोरच्या साईडला शॉप आहे.
मी तुला
Ice cream plus cold drink plus किराणा प्लस आणखीन जनरल बुक्स वगैरे.
काय बर?
इतक्या नोटबुक वगैरे जात नाही आहेत, पण मी आलेलं गिऱ्हाईक कस्टमर वापस पाठवत नाही आहे. हे बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे. आणि इथं कोल्ड्रिंक आहेत, कोल्ड्रिंक ठेवते बऱ्याच प्रकारच्या कोल् आणि कॉलेज असल्यामुळं मुलं मुली जास्त प्रकारच्या कोल्ड्रिंक मागतात, त्याच्यामुळं याच्यापैकी पण दुसऱ्याच आणखीन वेगवेगळ्या वेगवेगळ्या कोल्ड्रिंक मागतात. ते बघा, पेप्सी आहे, स्टिंग आहे, फ्रुटी आहे, मिरिंडा आहे, कोको कोला आहे, परत लस्सी आहे, रेडबुल आहे, हिल आहे, परत ओ आर एस आहे, अशा बऱ्याच प्रकारच्या माझा वगैरे असे बरेच कोल्ड्रिंक आहेत. आणि स्प्राईट आहे, हे बघा स्मूदी आहे, तीन फ्लेवर कॉफी कॉफी आहे, टॉफी कॉर कॅरेमल आहे, चॉकलेट आहे, हेझलनट चॉकलेट आहे आणि दही प्लस काही कोल्ड्रिंक इकडं पण आहे. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही बऱ्याच प्रकारच्या. आणि इथं तांदूळ, साखर वगैरे आहे आणि इथं बिस्किट आहेत काउंटरला. आणि इथं हे आलेलं आहे, खारी वगैरे आलेली आहे आणि इथं साबण आहे. आणि हे बघू शकता तुम्ही कॉफी वगैरे, आईस्क्रीम वगैरे.
बाळा, हे कशाने ते पुस रे थोडस पाणी.
आणि बाहेर बालाजीचे फोर्टी रुपीजचे मोठे मोठे पॅक आहेत, हे बघू शकता तुम्ही. मी अशा प्रकारे आणि मी स्वतः कमवते आणि मी हे शॉप टाकलेलं आहे. मला म्हणजे मी घरी बसूनच होते, पण मला करमत नव्हतं आणि घरी बसल्या बसल्या आपण काहीतरी करावं, दोन पैसे मिळावत अशी माझी इच्छा होती. म्हणून मी जवळपास आता तीन वर्ष झालेले आहेत माझ्या शॉपला या. आता चौथं वर्ष चालू आहे आहे चौथं, हां, आसपास चौथ्या वर्षाच्या आस चौथंच असेल कदाचित, चौथं किंवा पाचवं असेल, इतकं नाही सांगता येणार मला, बरेच दिवस झालं. पण स्टार्टिंगला टाकताना ना खूप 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 मनातून असं चालतंय नाही खूप हे वाटायचं, पण मी टाकलेलं आहे आणि खरं म्हणलं तर मी सक्सेस झालेलं आहे. पण टाकताना खूप प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. कोणी म्हणलं चालतंय, कोणी म्हणत होतं चालत नाही, कोणी म्हणलं की दोन मुली घेऊन कशी करणार आहे, हे छोटे छोटे लहान बाळ घेऊन कशी करणार आहे, काय करणार आहे, असं सर्वजण म्हणायचे. पण मी केलं. इथं सर्व प्रकारचे शॅम्पू आणि सर्व प्रकारचे सुहानाचे इथं हे आहेत, मसाले आहेत.
शॉप टाकते वेळेस खंबीरपणे पाठीशी उभं राहणारा माझा नवरा खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि सर्वांच्या निगेटिव्ह कॉम्प्लिमेंट्स येत होत्या, तरी पण त्यांनी मन म्हणजे माझे मिस्टर बोलले की एक तर आपला फायदा होईल, एक तर आपल्याला प्रॉफिट होईल किंवा एक तर नुकसान तरी होईल किंवा परत आपण ह्या घेतलेल्या वस्तू थोड्या थोड्या किमतीला विकू तरी शकू. एक तर आपला फायदा तरी होईल किंवा तोटा तरी होईल, दोन्हीपैकी एक होणार आहे. रिस्क घ्यायला काय हरकत आहे असं बोलले आणि आम्ही तिथून मग स्टार्टअप केलं आणि खऱ्या अर्थाने आम्ही झालं काहीतरी. आणि मी आज किती कमावते, मी माझं घर चालवू शकते अख्खं, इतकं मी कमावते आहे. पुण्यात राहून मी माझा घर खर्च भागवते, इतकं मी कमावते. आणि खरं खरं सांगायचं म्हणलं ना, एक हातभार लागतो. दोघं कमावणारे असले ना, हातभार लावावाच लागतो आणि लागतोच. आणि मोठे मोठे बॉक्स बॉक्सच्या ह्याच्या ऑर्डर घ्याव्या लागतात इथं, कोल्ड्रिंकच्या वगैरे बऱ्याच बॉक्सवर. बालाजीच्या ऑर्डर बॉक्सवरतीच घेतो आम्ही, त्यामुळं परवडतं पण. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.